वास्तवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी एकमेकांचे विरोधक होते का? चला त्यांचे परस्पर संबंध समजून घेऊया. महात्मा गांधी हे निःसंशयपणे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे सर्वोच्च नेते होते. समाजातील सर्व घटकांवर त्यांचा खोल प्रभाव होता. गांधीजींचा संघर्ष केवळ इंग्रजांना हुसकावून लावण्यासाठी नव्हता, तर भारतातील सर्व प्रकारच्या शोषणातून मुक्त करण्यासाठी होता. महात्मा गांधीजी जातीभेद आणि अस्पृश्यता यांना अन्यायकारक मानत होते. त्यांचे मुळापासून निर्मूलन करायचे हे ध्येय साध्य करण्याचा त्यांचा मार्ग सामाजिक परिवर्तनातून होता. तर बाबासाहेब आंबेडकर हे शोषित समाजासाठी राजकीय सत्तेसाठी थेट लढत होते. तथाकथित अस्पृश्य समाजात जन्म घेतल्याने आंबेडकरांना अमानवीयतेला झेलावे लागले होते. भारताच्या भविष्यासाठी या दोन्ही महापुरुषांची दृष्टी समानता आणि परस्पर सहमतीवर आधारित होती. दोघांच्या परिकल्पनेतून भारत देश धर्म, जात, लिंग अशा प्रकारच्या भेदभावापासून मुक्त होता. हेही खरे आहे की बाबासाहेब हे महात्मा गांधी आणि काँग्रेसचे जोरदार आलोचक सुद्धा होते. पण बाबासाहेबांचा काँग्रेस आणि गांधी यांच्यावर असलेला राग महात्मा गांधी यांनी सहजरित्या स्वीकारलेला होता. पुना कराराच्या संदर्भात बाबासाहेब आणि महात्मा गांधी हे परस्पर विरोधी म्हणून दाखवले जातात, परंतु वास्तविकता काही वेगळीच होती. 1932 मध्ये ब्रिटिशांनी कम्युनल अवॉर्ड आणला, ज्यामध्ये हिंदूमधून दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद होती. याचा अर्थ एकाच समाजात राहणाऱ्या विविध समाजातील लोक वेगवेगळे बसून त्यांचे प्रतिनिधी निवडतील. महात्मा गांधींनी ओळखले होते की धर्माच्या नावावर हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता ब्रिटिश दलितांना हिंदू पासून वेगळे करू पाहत आहेत. दलित हा हिंदूंचा अविभाज्य अंग आहे. त्याच्यावर होत असलेल्या अन्यायाचे निरसन सर्व हिंदूंनी एकत्र येऊन केले पाहिजे असा गांधीजींचा मानस होता. हिंदूंमध्ये जातीच्या नावावर आणि तमाम भारतीयांमध्ये धर्माच्या नावावर फूट पाडून स्वतंत्रता चळवळ कमकुवत करण्याची ब्रिटिशांची फुटीरतावादी चाल महात्मा गांधीजींनी ओळखली होती. त्यामुळे त्यांच्या निषेधार्थ गांधीजींनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा सर्वांवर खोलवर परिणाम झाला आणि ते अस्पृश्यता निर्मूलनासाठी मोठ्या संख्येने पुढे आले. हिंदूंचे विभाजन थांबवण्यासाठी आणि दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेब आणि मालवीय यांनी पुना करारावर स्वाक्षरी केली. या समजुतीच्या करारानंतर बाबासाहेब म्हणाले, या सर्व संभाषणामध्ये मी महात्मा गांधीजींना श्रेय देऊ इच्छितो.
मी कबूल करतो की मी जेव्हा महात्मांना भेटलो तेव्हा मला आश्चर्य वाटले. मला खूप आश्चर्य वाटले की त्यांच्यात आणि माझ्यात बरेच साम्य आहे. महात्मा गांधींच्या हृदयात बाबासाहेबांबद्दलचा आदर संविधान सभेच्या निवडीच्या कथेतून दिसून येतो. भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर बाबासाहेबांचा मतदारसंघ पूर्व पाकिस्तानात गेला होता आणि स्वतंत्र भारताच्या संविधान सभेत त्यांच्या प्रवेशाचे सर्व मार्ग बंद झाले होते. गांधीजींना माहिती होते की संविधानाच्या शिल्पकाराची भूमिका बजावण्यासाठी सर्वात योग्य व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत आणि म्हणूनच बापूंच्या आवाहनावरच आंबेडकरांना काँग्रेसने मुंबई प्रांतातून निवडून आणले आणि संविधान सभेत आणि स्वतंत्र भारताच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये समाविष्ट केले गेले. इतकेच नव्हे तर त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष बनवून संविधानाला आकार देण्याची जबाबदारीही त्यांच्यावर टाकण्यात आली. तसेच बाबासाहेबांची बापूंबद्दल असलेली ओढ बापूंच्या मृत्यूनंतरच्या एका आठवणीतून दिसून येते. सविता कबीरजींना बाबासाहेबांनी लिहिलेल्या पत्रात स्वतः लिहिले होते की मी शनिवारी सकाळी बिर्ला भवनात गेलो. येथे महात्मा गांधीजींचा मृतदेह मला दाखवण्यात आला. मी बापूजींच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहिल्या, ज्या हृदयाच्या अगदी वर होत्या. बापूंचा मृतदेह पाहून मला खूप धक्का बसला. मी त्यांच्या अंत्ययात्रेबरोबर काही अंतर चालून गेलो, पण मला चालता येत नव्हते, म्हणून मी घरी परत आलो आणि मग जमुना येथील राजघाटवर मी गेलो. बापू आणि बाबासाहेब यांच्या नातेसंबंधातून असे लक्षात येते की मतभेद असूनही समाजाच्या हितासाठी निरंतर संवाद करणे हे सर्वोच्च मानवी आणि लोकशाही मूल्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. प्रसिद्ध कन्नड लेखक आणि दलित विचारवंत देवानुरू महादेवा म्हणतात, गांधीजींनी अस्पृश्यतेला पाप म्हटले तर आंबेडकरांनी अस्पृश्यतेला अपराध म्हटले. मग आपण त्यांना विरोधक म्हणून का पाहतो? भारताला जातीमुक्त करण्यासाठी सवर्णांनी बदलणे आवश्यक आहे हे जर आपल्याला समजले तर महात्मा गांधी महत्वाचे आहेत आणि भारतातील दलितांच्या नागरी हक्काच्या लढ्यासाठी संघर्ष करणं आवश्यक आहे हे जर आपल्याला समजले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महत्वाचे आहेत. म्हणूनच मी म्हणतो, दोघांना, बापू आणि बाबासाहेब यांना एकत्र आणले पाहिजे.